नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. राज ठाकरे सध्या चर्चेच्या केंद्रबिंदूवर असलेले नेते आहेत, ज्यांच्यामुळं चर्चा खूप वाढलेली आहे. राज ठाकरे अशी काही भूमिका घेतात की अनेकांचा संभ्रम वाढू लागतो, अनेक जण अस्वस्थ होऊ लागतात. राज ठाकरेंनी सिंदूर ऑपरेशनच्या बाबत अशीच भूमिका घेतली. खर तर जेव्हा मोदींचे कट्टर विरोधक या सगळ्या भूमिकेबाबत लष्कराच्या देशाच्या मागे खंबीरपणे उभे असताना अचानक एक दिवस दुपारी उठून राज ठाकरे, म्हणजे दुपारी उठून या वाक्याला तुमचा आक्षेप असू शकतो, पण तीच पद्धत आहे, प्रघात आहे म्हणून बोलतो. राज ठाकरे बोलते झाले, युद्ध नको आहे, युद्ध उत्तर नसतं वगैरे वगैरे. राज ठाकरे इकडे ते बोलत असताना मनसेचे प्रवक्ते Prakash Mahajan सोशल मीडियावर काही वेगळ्याच प्रकारे व्यक्त होत होते. ते काय बोलत होते तेही तुम्हाला मी दाखवतो, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तो उल्लेख मी केलेला आहे. पण त्यांची ही अस्वस्थता काय आहे ह्याचा आपल्या समोरचा मोठा प्रश्न होता. आणि आताच्या चर्चेमधून इतर कोणाला विचारण्यापेक्षा आणि त्याचे वेगवेगळे अर्थ काढण्यापेक्षा थेट प्रकाश महाजनांनाच ही अस्वस्थता काय आहे ते आपण विचारणार आहोत, ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते अस्वस्थ का हाच प्रश्न आमच्या समोर आहे. आता प्रकाश महाजनांची ही वेगळी भूमिका पुन्हा एकदा पुकारलेलं बंड आहे की आणखी काही, हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. थेट संवाद साधणार आहोत प्रकाश महाजनांशी. काका, स्वागत आहे.
नमस्कार.
काल तुमची अस्वस्थवाली पोस्ट पाहिली आणि आम्हालाच अस्वस्थ झालं. काल तुम्ही इथे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही अस्वस्थतेचे वेगवेगळे अर्थ काढले, वेगवेगळे अर्थ सांगितले सुद्धा, अनेकांनी त्याखाली कमेंट केली आहे. तुमच्या पोस्टवर असलेल्या कमेंट्स पैकीच्या साठ टक्के कमेंट्स या तुमची ही अस्वस्थता राज ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेवरूनच असल्याचं सांगितलं होतं. त्या अस्वस्थतेचा अर्थ काय?
राज ठाकरे माझे नेते आहेत आणि नेत्यांनी काय भूमिका घ्यावी एक कार्यकर्ता म्हणून मी ठरवू शकत नाही.
हम्म
राज ठाकरेंनी काही प्रश्न उपस्थित केले, काही शंका उपस्थित केल्या, याचं निरूपण सुद्धा मी करू शकत नाही.
हम्म
तो माझा अधिकार नाही. त्यांनी विचारपूर्वक एखादी गोष्ट, मी अस्वस्थ काल जे झालो त्याचं एकमेव कारण मला असं वाटत होतं की देशापुढे एक फार मोठं संकट आहे.
आणि आमचे सगळ्यांचे सूर एक का नाहीत? मिले सूर मेरा तुम्हारा हे फक्त भीमसेन जोशीनंच गायचं किंवा लता मंगेशकरनं गायचं किंवा अन्य कोणी गायचं असं नसताना आम्ही का एकत्र नाही आहोत? का आमच्या वेगवेगळ्या भूमिका येतात? म्हणजे बासष्टच्या युद्धामध्ये सुद्धा या देशातल्या कम्युनिस्टांच्या भूमिका वेगळ्या होत्या. आज जे संकट आलं त्या संकटात पहा की आपलं शेजारी राष्ट्र, शत्रू राष्ट्र काय म्हणायचे म्हणा, पाकिस्तानमध्ये ज्या बिलावल भुट्टोच्या आईला तिथल्या लष्कराने स्फोट करून तिचा खूनच केला एक प्रकारे, बिलावल भुट्टोच्या आजोबाला फाशी दिली लष्कराने, तरी आज बिलावल भुट्टो बोलताना किंवा पाकिस्तानचा कुणीही नेता बोलताना त्यांच्यात एकी दिसते, ते आमच्यात का नाही?
हम्म.
मी यामुळं अस्वस्थ आहे. मी कोण काय बोललो, मी म्हणलं नाही की मी तेवढा मोठा नाही की राजसाहेबांनी काय मत व्यक्त केलंय.
कदाचित तुमची ही अस्वस्थता राज यांच्या मुद्द्यांना आपण असहमत आहोत हे दाखव दाखवूही शकत नाहीत अशी आहे. म्हणजे नाही ना धड सांगता येत आहे ना धड सहन होत आहे.
नाही नाही तसं नाहीये. म्हणजे माझी असहमता सहमती हा विषयच नाही. विषय असा आहे की जे पहलगामला हत्याकांड झालं, एक भारतीय म्हणून मला काय वाटायला पाहिजे?
हम्म.
मला निश्चित वाईट वाटायला पाहिजे, प्रत्येक भारतीयांना ते वाटलं. एक भारतीय म्हणून मला त्याचा बदला घेतला पाहिजे, ही भावना माझ्यात असली पाहिजे, ती प्रत्येकात आहे. दुर्दैवानं आमच्या इथं याचे वेगळेच अर्थ काढण्यात गेले. भारतीय म्हणून त्यांना मारलं नाही तर त्यांचा धर्म विचारून त्यांना मारलं.
हम्म.
आणि आमच्या इथं काही पुरोगामी ज्यांनी कुणी वाचवताना आपला जीव गमावला त्याच्या बलिदानाचं आम्हाला निश्चित आदर आहे, सन्मान आहे, पण त्याचा धर्म सांगला जातो, पण जे मेले त्यांचा धर्म सांगत नाहीत.
हम्म.
आणि कालच्या सगळ्या घटनेमुळं आम्ही त्या सव्वीस सत्तावीस आमच्या भगिनीचं पतीनं आम्ही वापस नाही आणू शकलो, पण काही क्षणाचा आनंद त्यांना देऊ शकलो.
मला हेच तुम्हाला विचारायचं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये एकूण ज्या शहीदांच्या, मी शहीदांच्याच हा शब्द वापरतो कारण देशात मुक्तपणे फिरणाऱ्या लोकांना त्यांचा धर्म विचारून मारणं हे त्यांची त्यांचा केलेली हत्या ही शहीदाच्या दर्जाची आहे.
हो हो हो.
त्या सगळ्या पत्नींनी ऑपरेशन सिंदूर या नावाविषयी अभिमान व्यक्त केला होता. देशाच्या पंतप्रधानांचे आभार मानले होते, देशाच्या सगळ्या व्यवस्थेचे आभार मानले होते. आणि ती भावना का नाही समजू शकली लोक?
मला याच गोष्टीचं
या नावाविषयी आक्षेप पण व्यक्त केलाय.
नाही नाही मला याच गोष्टीचं थोडं आश्चर्य, थोडी वेदना झाली की आमच्या सगळ्यांचा एक सूर यायला पाहिजे होता,
हम्म
तो नेमका आला नाही. जगापुढे आम्ही आमच्यातला वेगळेपणा दाखवला.
हम्म
आणि इथं मला महाभारतातली एक गोष्ट आठवली की गंधर्वाचं आणि कौरवाचं ज्यावेळेस युद्ध झालं आणि कौरवांचा पराभव होताना दिसत असताना
हम्म दुर्योधनाने गंधर्वाला पकडल्याची ती गोष्ट आहे. हा
त्याच्यानंतर गंधर्वाने ज्यावेळेस ते युद्ध झालं त्यावेळेस कौरवाच्या बाजूने पांडव देखील गेले आणि धर्मराजाला इतर पांडवांनी हा प्रश्न विचारला की आपल्याला काय करायचे ते तर त्यांचे, तर ते म्हणले नाही आपण एकशे पाच आहोत.
हम्म हम्म
ह्या गोष्टीचा काय अर्थ घ्यायचा की आपण सगळ्यांनी त्या गोष्टीचं जे काही आमच्या लष्कराने केलं ते अभिमान वाटला पाहिजे, कौतुक वाटलं पाहिजे आणि त्याचा गर्व सुद्धा वाटला पाहिजे, त्याचा एक उत्सव आम्ही साजरा केला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला कोणीही म्हणजे विशेषतः मला कोणत्या नेत्यावर राग नाही, कोणाविषयी माझं काही अपेक्षा नाही, पण मला असं वाटतं की आम्ही सगळे एक का नाही आहोत? एक भारतीय नागरिक म्हणून, एक भारतीय म्हणून
नाही वाटतं इथपर्यंत ठीक आहे. कन्क्लुजनला कसं येतात तुम्ही की का आपण एक नाही आहोत, का होऊ शकत नाही आहोत आपण एक, त्याच्या मागे काय कारण असतील?
प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलं पाहिजे असं नाही ना,
हम्म
प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलं पाहिजे असं नाही आहे. आणि मग कधी कधी काय होतं की माहित नाही आपल्यावर काय संस्कार आहेत काय, तर आपण थोडे अस्वस्थ होतो आणि मग अस्वस्थ झालं की व तुमची भूमिका वेगळी आहे, काही आहे, याची शिक्षा मी यापूर्वी भोगली.
हम्म हम्म
मग मी आता ठरवलं की आपण राजकारणात पडायचंच नाही.
हम्म
तशी राजकारणाला माझी गरज आहे का तर नाही.
हम्म तो वय झालंय.
माझं मला असं वाटतं की ही अस्वस्थता आपण नाही सहन करू शकत.
हम्म
म्हणजे मला या सगळ्या पार्श्वभूमीवर असदुद्दीन ओवैसी खूप चांगलं बोलले,
हम्म म्हणजे ते एकशे पाचच्या भूमिकेत होते, ते आपण एकशे पाचच्या भूमिकेत होते.
ते एकशे पाच
हा
काही म्हणत राहुल गांधी सुद्धा होते,
हो, काही बोलले नाहीत.
पण आमच्याकडे तथाकथित पुरोगामी काय बोलतायत? अरे तुमचा मोदीवरचा भाजपवरचा राग मी समजू शकतो, मला त्याच्याविषयी काही म्हणणं नाही, तुमचाही काही राग आहे, माझाही काही मत असू शकतं त्यांच्याविषयी, मी काही त्यांचा समर्थक नाही आहे, पण मी त्या लष्करांचा समर्थक आहे ज्यांनी आपल्या नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतली होती आणि त्या सुरक्षिततेतून जी जी हत्या झाली त्याचा त्यांनी बदला घेतला आणि बदला घेताना त्यांनी हे पाहिलं की पाकिस्तानमधील इतर कोणी निरपराध नागरिक मारले जाऊ नये. खरं म्हणजे धर्मावर आपल्या देशाची फाळणी झाली. पाकिस्तानने ज्यावेळेस आमचे लोक निरपराध मारलेत त्यावेळेस त्यांनी हा विचार नाही केला की ते निरपराध होते का नव्हते, कोणत्या धर्माचे होते, त्यांनी विचारून मारलं. पण भारतीय लष्कराने ज्यावेळेस हल्ला केला त्यावेळेस त्यांनी त्याचा काटेकोरपणे हा प्रयत्न केला की हल्लेखोर किंवा दहशतवादी यांनाच मारलं पाहिजे आणि याचं स्वागत देशातल्या सर्व थरातून व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं. ते झालं नाही आणि याची मला व्यथा आहे.
ते घडलं नाही,
आणि मी मग ठरवलं की नाही बाबा, आता आपण हे अस्वस्थता सहन करू शकत नाही, त्यापेक्षा आपण राजकारणातून बाजूला झालेलं काय वाईट.
बाजूला झालेलं बरोबर. तुम्ही निवृत्तीचा विचार करताय, राजकारणातून निवृत्ती घेता येते
हो, घेता येते. मी आहे एक क्षुद्र माणूस, माझी काय क्षमता आहे.
नाही? निवृत्तीचा अर्थ असा असतो की पदावरून दूर होणे, कोणती पद न घेणे. पण राजकारण करणे, राजकारणातल्या खेळी करत राहणे हे तर स्वभाव असतो माणसाचा.
मला माझा तो स्वभाव नाही. माझा एकच स्वभाव असा आहे की आपण देशाचं हित पाहिलं पाहिजे आणि देशाचं हित पाहताना एखादी गोष्ट घडत असताना आपण सगळ्यांनी देश म्हणून, देशाचे नागरिक म्हणून त्याच्या मागे उभा राहिलं पाहिजे.
तुम्ही निवृत्तीची विचार करताय, तो तुमच्या डोक्यात येणारा विचार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही आत्ता मनसेचे आहात. मनसेच्याच लोकांनी काही ठिकाणी भूमिका जाहीर होण्याच्या आधी आनंदोत्सव साजरा केलाय.
ते सगळे भारतीय आहेत ना. मी भारतीय म्हणून मला आनंद होणं स्वाभाविक आहे ना.
हम्म
मी कसा माझा आनंद रोखू शकतो?
हम्म
मला सांगा. ठीक आहे, भलेही जे काही निरपराध लोक मारले गेले त्यात माझं जवळचं कुणी नसेल, पण समजा माझं जवळचं असलं तर मी काय केलं असतं यावेळेस? काल त्या ज्या काय भगिनी होत्या त्यांनी जी भावना व्यक्त केली, मी जी ऐकली, तर त्या सुद्धा माझ्या कुटुंबातले घटक आहेत. मी भारतीय आहे म्हणून म्हणलं ना की आपण हा कधी विचार केला नाही की स्वातंत्र्यापूर्वी लाल बाल पाल हे जे तिघ लोक होते यांनी देशाचा विचार केला. आज आम्ही स्वातंत्र्य मिळाल्यावर सुद्धा इतकं आम्हाला स्वातंत्र्य आहे की आम्ही शत्रू राष्ट्राचं सुद्धा कौतुक करू शकतो. हे कुठलं स्वातंत्र्य आहे? आणि असं स्वातंत्र्य काय कामाचं?
हे युद्ध होतं.
युद्ध नव्हतं ना. युद्ध कसं होतं? युद्ध झालं असतं त्याची अनेक बंधनं असतात, अनेक त्याच्या गोष्टी घडतात. ते युद्ध नव्हतं. फक्त भारतीय लष्कराने जे काही केलं ते काटेकोरपणे, की ज्यात निरपराध नागरिक मारले जाणार नाहीत, पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी तळावर हल्ला केला जाणार नाही, आणि जे पाक व्याप्त काश्मीर जे आपलंच आहे त्यामध्ये काही अतिरेकीच्या ठिकाणं होती आणि काही पाकिस्तान होते, ते तेवढ्यापुरतंच त्यांनी ते मर्यादित ठेवलं आणि एक प्रकारचं हे दाखवून दिलं की तुम्ही जर असं वागताल तर आम्ही असं करू शकतो. हा, काही नेत्यांनी सूचना केल्या त्या चांगल्या आहेत, त्याच्यावर सरकार अंमलही करत असेल, ते प्रत्येकालाच माहीत असलं पाहिजे असं नाही. पण मला असं वाटत होतं की यावेळेस आम्ही सगळ्यांनी एका सुरात देशाच्या मागं, देशाच्या लष्कराच्या मागं उभं राहायला पाहिजे होतं आणि ते घडलं नाही, याची मला खूप व्यथा आहे. मी अत्यंत सामान्य कार्यकर्ता स्वतःला समजतो, पण मला असं वाटतं की मला तो अधिकार आहे की मी राजकारण निवृत्त तर होऊ शकतो,
सोडू शकतो असं म्हणायचं.
घरी बसू शकतो. मला नाही ज्या गोष्टी की ज्या गोष्टीचा आनंद उत्सव आम्ही करायला पाहिजे होता तो झाला नाही आमच्याकडून, आणि ज्यांनी कुणी केला मी त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी राजकारणातून मुक्त होतो असं म्हणणारे काका आपल्या नेत्यांनी चुकीचं बोललंय असं म्हणायला तयार नाहीयेत, पण जे बोललंय ते पटत नाहीये असं तर ते नक्की म्हणतायत. राज ठाकरेंच्यासाठी एकच वाक्य मला इथे माझं पदरचं टाकायचं आहे. आपल्या कार्यकर्त्यांची ही मानसिक अवस्था आपण बघतोय. एका टिपेला राष्ट्रभक्ती, हिंदुत्व, राष्ट्रविचार, नवनिर्माण अशा शब्दांना वापरून अचानकच तुघलकाच्या सारख्या भूमिका बदलत राहणे, मी तुघलकी निर्णय म्हणत नाही, तुघलकाच्या सारख्या भूमिका बदलत राहणे हे जरासं कार्यकर्त्यांसाठीच वेदनादायक होत आहे का? आणि त्या वेदनेतून या प्रवाहात जाण्यापेक्षा थांबलेलं बरं असं कार्यकर्त्यांना वाटतंय का? बोलणाऱ्यांना Prakash Mahajan आत्ता एक नाव दिसत असेल, पण अशी कितीतरी नावं माझ्याकडे आहेत जे खाजगीमध्ये आपल्या भावना व्यक्त करतात. कदाचित ते जाहीरपणे बोलणार नाहीत, पण या भावनांचा विचार नक्की व्हावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद काका, आभार, खूप खूप आभार.